सुरुवातीलाच बातमी आहे मुंबई विद्यापीठामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची. मुंबई विद्यापीठानं तब्बल तीस अभ्यासक्रमांच्या परीक्षा एक महिना पुढे ढकललेल्या आहेत. मागच्या सेमिस्टरचा निकाल उशिरा लागल्यामुळे पुढच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना वेळ मिळावा यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. वेदांत नेब आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. वेदांत, नेमका काय निर्णय झालेला आहे, काय या संदर्भातले अधिक अपडेट आहेत?
वर्षी सुद्धा आपण बघतोय की मुंबई विद्यापीठाच्या ज्या परीक्षा आहेत त्यांचं वेळापत्रक कोलमडल्याचं दिसून येत आहे. कारण जे जे सेमिस्टरच्या जे एक्झाम्स होत्या ज्या मागच्या वेळेस झाल्या होत्या त्या सेमिस्टरच्या परीक्षांचे निकाल अद्याप लागलेले नाहीयेत. त्यामुळे जवळपास तीस परीक्षा आहेत, यामध्ये लॉच्या परीक्षा असतील, बी एच्या परीक्षा असतील, त्यासोबतच एम एस सीच्या परीक्षा असतील, त्या पंधरा वीस वीस दिवस त्यासोबतच एक महिना पुढे ढकलण्यात आलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना आपला निकाल लागल्यानंतर अभ्यासाला वेळ मिळेल. कारण जवळपास निकाल परीक्षा होऊन नव्वद दिवस झालेले आहेत, मात्र अद्याप निकाल लागला नाही. त्यामुळे विद्यार्थी निकालाच्या प्रतीक्षेत आहेत आणि निकाल लागल्यानंतर त्यांना परीक्षेला व्यवस्थित अभ्यास करता येईल यासाठी हा निर्णय, हे परिपत्रक विद्यापीठाकडून काढण्यात आलंय. अमोल.
धन्यवाद वेदांत दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.